मनुष्याच्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये जर बघितलं तर सगळ्यात महत्वाच्या तीन वस्तू असतात. कोणत्या? अन्न, वस्त्र आणि निवारा. अन्न हे मनुष्याच्या जीवनामध्ये पाहिजे, पण आपण कुठलं अन्न खावं याला काय शास्त्र सांगतं, इकडे लक्ष द्या. एका गावामध्ये 60 वर्षाचे आजोबा होते. 60 वर्षाचे आजोबा होते. त्यांनी 60 वर्षामध्ये 1 रुपया सुद्धा कुणाचा बुडवलेला नव्हता. 60 वर्षामध्ये 1 रुपया सुद्धा कुणाचा उसना घेतलेला नव्हता. पण त्या गावामध्ये एक चोर होता, महाचोर. तो काय करायचा, प्रत्येक गावात जायचा, चोरी करायचा, पण तो कधी घावला नव्हता. त्या चोरानं त्या 60 वर्षाच्या आजोबाला आमंत्रण दिलं की जेवणाकरिता या. त्यावेळेला त्या पत्नीनं सांगितलं की तुम्हाला जेवणाकरिता बोलवले. तो आला. आल्याच्या नंतर तो चोर होता. बसायला चांदीचा पाट, पाठीला चांदीचा पाट, ताट सोन्याचं, वाट्या सोन्याच्या, चमचा सोन्याच्या, का यांनी चोरूनच आणलेलं होतं. तो 60 वर्षाचे आजोबा तिथं आले. आल्याच्या नंतर जेवण करण्याकरिता बसले. जेवण करण्याकरिता बसल्याच्या नंतर त्यांनी 2-3 घास खाल्ले आणि घास खाल्ल्याच्या नंतर त्यांच्या डोक्यामध्ये विचार आला, त्यांच्या बुद्धीमध्ये विचार आला की काय एवढं सोन्याचे पाट चांदीचा आहे, आपण पाट नेऊ शकत नाही, ताट नेऊ शकत, पण चमचा तर नेऊ. त्या आजोबांनी 60 वर्षामध्ये 1 रुपया सुद्धा कुणाचा घेतलेला, 1 रुपया सुद्धा कुणाचा बुडवलेला नव्हता. पण चोरापासलं अन्न खाल्ल्याच्या नंतर त्यांची बुद्धी कशी झालती, चोरावणी झालती. त्यावेळेला ते म्हणले एक चमचा नेला तर काय होणार आहे का? नाही. त्या आजोबांनी चमचा घेतला, आपल्या खिशात टाकला आणि पुढे निघून गेले. 100 पावलं पुढे गेल्याच्या नंतर त्यांच्या डोक्यामध्ये विचार आला की काय 60 वर्ष झालं अजून 1 रुपया कुणाचा बुडवला नाही, 60 वर्ष झालं अजून 1 रुपया कुणाकडनं उसना मागितलेला नाही, पण आता अशी बुद्धी का आली की आपण सोन्याचा चमचा घरी घेऊन चाललोय? काय बुद्धी आली की चोरी करावी अशी वाटले. त्यावेळेला ते आजोबा पुन्हा घराकडे आले आणि आल्याच्या नंतर चोराची जी बायको होती त्याला हात जोडून विनंती केली. म्हणले माफी असू द्या, पण ऐका, तुम्हाला तर माहितीये 60 वर्ष झालं अजून 1 रुपया कोणाचा उसना घेतलेला नाही, 60 वर्ष झालं अजून 1 रुपया कोणाचा सुद्धा बुडवलेला नाही, पण मला आता अशी बुद्धी कस काय आली हे मी तुम्हाला विचारतोय. तुमचे मालक काम काय करतात? काय करत होता? चोरी. महाचोर होता तो. इकडे लक्ष द्या, चोराच्या घरचं अन्न खाल्ल्याच्या नंतर आपली बुद्धी कशावणी होते? चोरावणी होते. म्हणजे अन्न दोष आपल्याला लागू शकतो.